Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
उद्यापासून काम बंद आंदोलन. सविस्तर वृत्त असे की यवतमाळ जिल्ह्यातील सगळ्यात मोठी सोलर कंपनी आवादा ही नेर तालुक्यातील लोहतवाडी शिवारात असून सौर ऊर्जेचा 100 मेगावॅटचा प्लॅन्ट आहे. गेल्या 3 वर्षापासून या कंपनीत 24 कामगार काम करत आहेत. या कामगारांना सुरक्षा विमा, PF लागू असताना सुद्धा नेहमी ड्युटी व कामाच्या तुलनेत वेतन मिळत नसल्याचे कामगार बोलत होते. या संदर्भात कामगारांनी आवादा कंपनीच्या व्यवस्थापनाकडे अनेक वेळा लेखी निवेदन देऊन सुद्धा कोणतीच दखल घेण्यात आली नाही. सर्वच कामगार आर्थिकदृष्ट्या सक्षम नसल्याने आता उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणून कामगारांनी दिनांक 2/7/2025 पासून काम बंद आंदोलन सुरू करणार आहे. जर आम्हाला न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.